श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी आहे मोहिनी एकादशी. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी या नावाने ओळखले जाते. आपल्या हिंदू पंचांगानुसार एकादशी तिथी ही महिन्यातून दोनदा येत असते. एक कृष्ण पक्ष आणि एक शुक्ल पक्षात येते. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी या नावाने ओळखले जाते. तर बघा, या शुभ दिवशी विष्णूंच्या मोहिनी रूपाची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. ही तिथी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. तर बघा, यावर्षी मोह मोहिनी एकादशीचे हे व्रत एकोणीस मे रोजी केले जाणार आहे. त्याचनुसार बघा, या दिवशी आपल्याला विधीनुसार भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, या मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्यासाठी आपल्याला व्रत ठेवायचे आहे. तर बघा, अशा हे व्रत ठेवल्याने आणि त्यांची या शुभ दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, या मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांची एक प्रभावी सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, या या दिवशी भगवान विष्णू यांची आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. अशी पूजा केल्याने आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहेत किंवा म मनोवांछित आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच बघा, या दिवशी आपल्याला मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. तर ती सेवा केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप बदल जाणवू लागतात आणि फरकही दिसून येतो. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप भांडणे कटकटी असतील किंवा तुमच्या घरामधील व्यक्तींचे आसपास आपापसात पटत नसेल, तुमचे पती तुमचे ऐकत नसतील, मुले तुमचे ऐकत नसतील किंवा ते वाईट मार्गाला लागलेले आहेत, ते अभ्यास करत नसतील, अशा अनेक समस्यांसाठी सुद्धा या मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांचे हे व्रत करायचे आहे. तर बघा, या मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपल्याला महा विष्णू यांची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर आपल्या घराची किंवा आपल्या घरातील देवघराची सुद्धा आपल्याला साफसफाई करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू यांना गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा, भगवान विष्णू यांना आपल्याला स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णू यांची आरती करून आपल्याला अन्नदान करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी विष्णू यांची पूजा केली तर नक्कीच भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, आपल्याला पूजा करत असताना या दिवशी आपल्याला तुळशी तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही तुळशीची सुद्धा या दिवशी पूजा केली तर नक्कीच माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्यावर वास राहतो आणि त्याचा आपल्याला कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच बघा, या मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची यथासांग पूजा करून त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे.
अशी पूजा केल्याने आपल्या घरातील दारिद्र्यता आहे ती मिटून जाते आणि आपल्या घरामध्ये चांगले दिवस यायला लागतात. एकादशी हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्या जर एखादी मनात इच्छा असेल ती खूप दिवसांनी जर तुमची इच्छा ती पूर्ण होत नसेल, आपल्या मनामधील ती कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण करण्यासाठी आपल्याला या मोहिनी एकादशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, आपल्या घरातील साफसफाई करायची आहे, आंघोळ इत्यादी करून आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून भगवान विष्णू यांच्या फोटोसमोर आपल्याला बसायचे आहे. त्यांना आपल्याला जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना गंगाजलाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचे आहे, आरती करायची आहे. असे केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो आणि आपल्या जीवनात सुखाचे मार्ग दिसू लागतात. तर त्याचबरोबर बघा, आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि आपल्याला भगवान विष्णू यांच्यासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. असा तुपाचा दिवा लावल्याने या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांचा कृपाआशीर्वाद मिळतो आणि आपल्या ज्या काही मनातील इच्छा आहेत त्या सुद्धा पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा केली, त्याचबरोबर भगवान विष्णू यांचे आवडते सहस्रनाम याचे सुद्धा आपल्याला पाठ करायचे आहेत. आणि त्यानंतर बघा, दिवे लागणीला आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्यासोबतच माता लक्ष्मीचा माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केल्याने आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, दिवे लागणीला आपल्याला तुळशीसमोर सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. असा तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा हा वास निरंतर राहतो. त्याचबरोबर बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांची पूजा केली जाते, त्यांची श्रद्धेने भक्तिभावाने पूजा केली जाते, त्या घरात सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णू यांची मनापासून सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो आणि माता लक्ष्मीसुद्धा कृपाआशीर्वाद त्या घराला प्राप्त होतो. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा एकत्रित पूजा केली तर नक्कीच आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला धनाची कधीही कमतरता राहत नाही आणि आपल्या ज्या घरामध्ये पैशाबाबतीतील अडचणी असतील किंवा ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या आपल्याला भगवान विष्णू यांच्या समोर सांगायच्या आहेत आणि त्यांना आपल्या प्रार्थना करायची आहे की आपल्या ज्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवा आणि तुमचा कृपाआशीर्वाद आपल्यावर ठेवा. अशा प्रकारे जर तुम्ही मनापासून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना जर प्रार्थना केली तर नक्कीच आपल्या सर्व काही मनोवांछित इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपल्याला सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णू यांचे सहस्रनामाचे सुद्धा पठण करायचे आहे. तर बघा, विष्णू सहस्रनाम ही सेवा भगवान विष्णू यांची सर्वात आवडती सेवा आहे. ही सेवा केल्याने आपल्याला आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होतात आणि आपली कामेही पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर मात तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशी मातेसमोर आपल्याला एक तुपा तुपाचा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही या दिवशी जर या महत्त्वाच्या सेवा केल्या तर नक्की तुमच्या जीवनामध्ये आनंद येतो आणि आपल्या जीवनातील सर्व काही अंधकार दूर होतो. आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ते सुद्धा दूर होतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल दिसून येतील आणि तुमच्या ज्या काही मनोवांछित इच्छा असतील त्यासुद्धा पूर्ण होतील. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.